महाराष्ट्रामध्ये निवडणूक पुन्हा होणार, EVM मशीनमध्ये सापडला मोठा घोटाळा. जर महाराष्ट्रातील जनतेला असं बोललं तर त्याच्यावरती विश्वास बसणार नाही, पण 2च मिनिटात आपल्याला समजेल खरंच EVM मशीनमध्ये घोटाळा झालाय का. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी निवडणूक कधीच झाली नव्हती. भाजपचे एकतर्फी एवढे उमेदवार निवडून येतील असं हे शक्यच नाही. हा सर्व EVM मशीनचा घोटाळा आहे. जर आपण काल परवाचे 2 दिवसाच्या अगोदर सर्वे पाहिले असतील, आपल्याला यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवरती अनेक प्रकारचे सर्वे येतात. सर्वेमध्ये जर आपण व्यवस्थित लक्ष देऊन पाहिलं असेल तर भाजप पक्ष, शिंदेंचा गट आणि अजित पवारांचा गट, तसेच त्यांच्या विरुद्धामध्ये असलेले राष्ट्रवादीचे शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस पक्ष यांच्या सर्वेमध्ये जर व्यवस्थित पाहिलं, या सर्व पक्षांमध्ये जास्त कौल महाविकास आघाडीच्या बाजूने होता. परंतु मतदानाच्या आकड्यामध्ये एवढी मोठी घसरण ही कधीच झाली नव्हती. आज जो निकाल लागलाय त्याच्यावरती महाराष्ट्रातील लोकांना विश्वास नाही, कारण की हे सर्व आकडे EVMच्या मशीनच्या मार्फत बदलण्यात आलेत. कारण की 4-5 दिवसा अगोदरच मतदान केंद्राच्या बाहेर काही गाड्यांमध्ये EVM machine सापडलेत आणि त्याचे व्हिडिओही व्हायरल झाले होते. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे त्या EVM machine hack केल्या असतील. लोकसभेच्या आधीपासूनच लोकांचा EVM मशीनवरून भरोसा उठला होता, तरी देखील EVM मशीनला बॅन केलं नाही. लोकसभेच्या सर्वेमध्ये देखील काँग्रेस पक्ष हा सर्वात मोठा पक्ष ठरला असता, परंतु EVM मशीनमुळे तसं शक्य झालं नाही. आजच्या निकालावरती महाराष्ट्रातील जनता अत्यंत संतापलेली दिसते. लोक का ठरवत नाही आपण येणाऱ्या निवडणुका EVM machine मार्फत नाही तर बॅलेट पेपर मार्फत करायला पाहिजे. बरीचशी लोकं म्हटली होती EVM machine hack करता येत नाही, परंतु ज्या देशामध्ये मोठी आर्थिक उलाढाल होती त्या अमेरिकेमधील लोकांच्या मनामध्ये देखील EVM मशीनवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. एवढंच नाही तर अमेरिकेमधील बिझनेसमॅन इलॉन मस्क हे देखील एकदा म्हटले होते, मला EVM मशीनवरती बिलकुल भरोसा नाही. त्यामुळे अमेरिकेत बॅलेट पेपरनुसार निवडणुका पार पाडल्या जातात. स्वतः अमेरिका म्हणती EVM machine hack होऊ शकते, परंतु आपल्या भारतातील निवडणूक आयोग म्हणतं EVM machine hack होऊ शकत नाही. जो देश आर्थिक आणि तंत्रज्ञानामध्ये पुढे त्या देशाला EVMवरती भरोसा नाही, मग आपल्या भारताला EVM मशीनवरती का भरोसा आहे? आज महाराष्ट्रातील बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे, आपण ज्याला मतदान दिलं, जो उमेदवार निवडून येणार होता तो उमेदवार हरला कसं काय? अशक्य असा रिझल्ट आज पाहायला मिळाला. परंतु बरीचशी लोकं म्हणतात महाविकास आघाडीला 55 जागा कसे काय मिळाल्या? जर महायुतीने सर्व जागा त्यांच्या निवडून आणल्या असत्या तर लोकांना पूर्णपणे संशय झाला असता. त्यामुळे महायुतीने 55 जागा त्यांच्यासाठी राखीव ठेवल्या होत्या, असं देखील लोक आता बोलतायत. 288 जागापैकी 218 जागा ह्या महायुतीला मिळाल्या आणि फक्त 60 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. आजच्या निकालामध्ये नक्कीच मोठी गडबड झाली आहे असे महाराष्ट्रातील जनतेने आता प्रत्युत्तर द्यायला चालू केलंय. अशा वेळी संजय राऊत नेहमीच बोलतात, परंतु लोकांना त्यांच्यावरती विश्वास पटत नाही. तरी देखील एकदा पाहू संजय राऊत काय म्हणाले.
आणि 100% हा निकाल लावून घेतलेला निकाल आहे, जनतेला दिलेला कौल नाही. हा निकाल लोकशाहीचा कौल मानण्याची जी प्रथा परंपरा यापूर्वी आम्ही पाळलेली आहे, आम्ही पाळलेली आहे की लोकशाहीचा हा कौल आहे, आम्ही मानतो, पण हा कौल कसा मानावा हा या राज्याच्या जनतेलाही प्रश्न पडला असेल. शरद पवार साहेबांनी या महाराष्ट्रात तुफान उभं केलं होतं, बरं का? तुम्ही त्यांना 10 जागाही द्यायला तयार नाही, ते असं शक्य आहे का या महाराष्ट्रामध्ये? ही काय गडबड आहे हे आता सगळ्यांना कळेल. पण आम्ही हा निकाल जरी आला असला, हा निकाल जनतेचा कौल असं मानायला आम्ही तयार नाही. जनतेचा कौल हा नव्हता. 100% मी सांगतो, जय पराजय हे होत असतात निवडणुकीमध्ये, जय पराजय हार जीत लोकशाहीमध्ये हे होत असतं आणि त्याच्याविषयी आम्हाला काही म्हणायचं नाही. पण जे निकाल लावून घेतलेले आहेत, त्या लावून घेतलेल्या निकालावर माझ्यासारख्या लोकशाही मानणाऱ्या माणसाचाही विश्वास असू शकत नाही. मी परत सांगतो की काहीतरी गडबड आहे आणि ही मोठी गडबड आहे. महाराष्ट्रावर अदानीचं बारीक लक्ष होतं. विशेषतः काल अदानीचा अटक वॉरंट निघाल्यानंतर अशा प्रकारचे निकाल येतील का अशी आमच्या मनात शंका होती.
नाही पण
गौतम अदानीला अमेरिकेतून काल जे अटक वॉरंट निघालं, त्यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते अप्रत्यक्षपणे भ्रष्टाचाराचे आरोप हे भारतीय जनता पक्षावरच होते, शिंद्यांवर होते. कारण या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त पैशाचा वापर आणि ताकद ही अदानींनी लावली आणि आता या निकालावरती गौतम अदानीचा प्रभाव आहे का? कारण अदानी, मोदी आणि फडणवीस, शिंदे वेगळे नाहीत.
नाही पण राऊत साहेब, तुम्ही म्हणताय की काहीतरी गडबड आहे, तर नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय?
मी पाहू ना आता
EVM मध्ये गडबड आहे की पैशाचा वापर ही गडबड आहे?
या संदर्भात पैशाचा वापर झालेला आहे याच्याविषयी माझ्या मनात काही शंका नाही, तुम्हालाही माहिती आहे पैशाचा किती मोठ्या प्रमाणात वापर झाला. एकनाथ शिंदे यांचे सर्व आमदार कसे काय निवडून येऊ शकतात? कसे काय निवडून येऊ शकतात? अजित पवारांचे ज्यांच्या गद्दारी विरुद्ध या महाराष्ट्रात रोष आहे, ज्यांच्या बेईमानी विरुद्ध या महाराष्ट्रात प्रचंड रोष आहे, हा शरद पवारांच्या सभांना, त्यांच्या प्रचाराला तुफान प्रतिसाद मिळाला, ते वादळ तुम्हाला दिसत नाही. पण आज जागा जिंकल्यावरती युतीचं वादळ, युतीचं वादळ म्हणताय. तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा मीडियानं. मीडिया हा एक लोकशाहीचा महत्त्वाचा स्तंभ आहे, त्यांनी हा प्रश्न स्वतःला विचारावा, गडबड आहे की नाही.
पण राऊत साहेब, तुम्ही लोकसभा निवडणुकांचे निकाल मानले तर मग तुम्ही विधानसभा निवडणुकांचे निकाल.
आम्ही लोकसभेचे निकालही मानले नाही, सॉरी, लोकसभेच्या निकालातही गडबड झाली असं आम्ही मानतो.
नाहीतर नरेंद्र मोदींचा पराभव नक्की झालेला होता.
नाही, पण महाराष्ट्रात जे निकाल लागले लोकसभा निकाल,
तेही आम्ही आमच्या अनेक जागा ह्या लोकांनी चोरल्या, हे आम्ही वारंवार म्हणालो. तुम्ही माझ्या तोंडी काही घालू नका. आम्ही अत्यंत संघर्ष करून विजय मिळवला. ह्या वेळेला खूप मोठं कारस्थान या निकालामागे मला दिसतंय आणि 100% हा निकाल लावून घेतलेला निकाल आहे, जनतेला दिलेला कौल नाही.
पण राऊतसाहेब पुढे काय?
पाहू ना, आता अजून थोडा वेळ आहे आम्हाला. आमच्या महाविकास आघाडीला तुम्ही 75 जागा देत नसाल, एवढा मोठा विरोध महाराष्ट्रात असताना, हा एवढी मोठी बेमानी गद्दारी झाली असताना जर तुम्ही 75 जागा 100 जागा जर आम्हाला तुम्ही देत नसाल, याचा अर्थ अमित शहा, मोदी आणि अडाणी यांनी हा निकाल ठरवून लावलेला आहे 100%. आणि शेवटच्या 3 दिवसामध्ये मोदी आणि शहा या राज्यातून गायब झाले. गौतम अडाणी यांचा जो निकाल अमेरिकेत लागलेला आहे त्याच्यावरचं लक्ष सुद्धा यातून बदललं जावं. महाराष्ट्रात आम्ही जिंकलो, गौतम अडाणी जिंकला महाराष्ट्रामध्ये, हे त्यांना दाखवायचं आहे.
पण राऊतसाहेब, महाविकास आघाडीचा जेवढा नंबर किंवा जी संख्या दिसते, एकूण संख्या, त्यापेक्षा शिंदेची जागांची संख्या जास्त आहे.
शक्यच नाही. एकनाथ शिंदेना कोणत्याही परिस्थितीत 20च्या वर जागा मिळणार नाही, हे सगळ्यांचं अनुमान होतं. हे भारतीय जनता पक्षाचं अनुमान होतं सुरुवातीला. त्यानंतर आम्ही असं आमच्याकडे असं ग्राउंड रिपोर्ट होता की भारतीय जनता पक्ष हा 65 ते 70 जागांवर जिंकेल, कदाचित तो मोठा पक्ष राहील, कदाचित तो मोठा पक्ष राहील.
पण अजूनही तुम्हाला अशी आशा वाटते आहे का की पुढे कल बदलू शकतील?
नाही, त्यांनी आता यंत्रणाच ताब्यात घेतली असेल, त्यांनी अनेक गोष्टींचा आता हळूहळू उलगडा होईल. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा निकाल लागणं शक्य नव्हतं. हा जनतेचा कौल आहे, हा मराठी जनतेचा कौल आहे. हे माझ्यासारखा माणूस हे कदापि मानणार नाही. मराठी जनतेचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा हा कौल नाही.